धाराशिव तालुक्यातील बावी आश्रम शाळा व विद्यालय येथे छत्रपती संभाजीनगर अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स युनिट धाराशिव येथील पोलिसांमार्फत व्यसनमुक्तीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. युवा पिढीने व्यसनापासून दूर राहून प्रगती कशी करावी याबाबत गांजा, ड्रग्ज पासून होणारे नुकसान, त्याचप्रमाणे याबाबतची माहिती नार्कोटिक ड्रग्जचे आय जी श्रीमती शारदा राऊत यांनी दिली. या कार्यक्रमाला नार्कोटिक ड्रग्जचे आय जी श्रीमती शारदा राऊत, नागपूर पोलीस अधीक्षक अजित टिके, पुणे पोलीस अधीक्षक खाटमोडे, छत्रपती संभाजीनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जगदाळे, दीपाली पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली धाराशिव युनिटचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वाहेद मुल्ला, गोपाळ पुरके, महिला हवालदार शैला टेळे, नागेंद्र केंद्रे, निलेश सरफाळे व बावी महाविद्यालयाचे शिक्षक, प्राध्यापक वर्ग व महाविद्यालयीन विद्यार्थी जास्त संख्येने उपस्थित होते.